मौनी अमावस्या हा पवित्र दिवस, ज्या दिवशी मौनालाही शक्ती असते. ज्या दिवशी केलेला एक छोटासा उपाय नशिबाचा अंधार दूर करून जीवनात प्रकाशाची नवीन पहाट आणू शकतो. शास्त्रानुसार मौनी अमावस्येला मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवून हा एक गुप्त उपाय केला तर अडलेली कामे मार्गी लागतात, दरिद्र दूर होते आणि अचानक भाग्य उजळू लागते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मौनी अमावस्येच्या दिवशी करायचे असे खास उपाय, जो फारच कमी लोकांना माहीत आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा उपाय तुमचं नशीब बदलू शकतो. पहिला उपाय, मौन धारण करून जलदीप उपाय. मौनी अमावस्येच्या दिवशी सूर्योदयापासून किमान 11 किंवा 21 मिनिटे मौन पाळावे. त्यानंतर स्वच्छ मनाने तांब्याच्या भांड्यात स्वच्छ पाणी घेऊन त्यात काळे तीळ टाकावेत. तांब्याच्या भांड्यात स्वच्छ पाणी घेऊन त्यात काळे तीळ टाकल्यानंतर ते भांडे घराच्या मुख्य दरवाजासमोर किंवा देवघरात ठेवावे. नंतर पूर्व किंवा ईशान्य दिशेला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा आणि कोणाशी न बोलता त्या पाण्याकडे पाहत मनातच आपल्या अडलेल्या कामांचा संकल्प करावा. त्यानंतर त्या पाण्याचा थोडासा भाग मुख्य दरवाजासमोर शिंपडावा. उरलेले पाणी घराबाहेर झाडाच्या मुळाशी किंवा वाहत्या पाण्यात सोडावे, कारण शास्त्रानुसार तांबे नकारात्मक ऊर्जा शोषतो, काळे तीळ पितृदोष व कर्मदोष शमवतो आणि असे पाणी योग्य ठिकाणी अर्पण केल्याने अडथळे, दारिद्र्य आणि नशिबातील अडचणी हळूहळू दूर होऊ लागतात. कारण शास्त्रानुसार या दिवशी मौनातून केलेली साधना थेट देवी शक्तींना स्पर्श करते आणि अचानक नशिबाचे दरवाजे उघडू लागतात. दुसरा उपाय, मौनी अमावस्येच्या सकाळी स्नान करून दक्षिण दिशेकडे तोंड करून हातात काळे तीळ आणि पाणी घेऊन पितरांचे स्मरण करत 3 वेळा अर्घ अर्पण करा आणि मनोमन क्षमा याचना करा. यामुळे पितृदोषाचे नकारात्मक प्रभाव कमी होऊन जीवनातील अडथळे हळूहळू दूर होतात. मौनी अमावस्येला पितरांशी संबंधित शक्ती अधिक सक्रिय मानल्या जातात, त्यामुळे या दिवशी काळे तीळ आणि पाण्याने केलेले तर्पण विशेष फलदायी ठरते. काळे तीळ हे पितृतत्वाचे प्रतीक मानले जातात आणि ते कुंडलीतील पितृदोष, ऋण व अडथळ्यांची तीव्रता कमी करण्यास मदत करतात. पाणी हे शुद्धीकरणाचे माध्यम असल्यामुळे तर्पण करताना मन, कर्म आणि विचार शुद्ध होतात. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते, म्हणून त्या दिशेकडे तोंड करून अर्घ अर्पण केल्याने पितरांना आदर व कृतज्ञता व्यक्त होते. 3 वेळा अर्घ देणे हे भूत, वर्तमान आणि भविष्य या 3 काळातील दोष शांतीचे प्रतीक मानले जाते. मनोमन क्षमा याचना केल्याने अनाहूतपणे केलेल्या चुका, दुर्लक्ष किंवा ऋण यांचे शमन होते आणि त्यामुळे जीवनातील आर्थिक अडचणी, कामातील अडथळे व मानसिक अस्वस्थता हळूहळू कमी होऊ लागतात.
तिसरा उपाय, अचानक धनप्राप्तीसाठी मीठ व नाणे उपाय. मौनी अमावस्येच्या रात्री कोणालाही न सांगता एका पांढऱ्या कपड्यात थोडेसे खडे मीठ आणि एक चकचकीत नाणे बांधून ते उशीखाली ठेवावे आणि झोपण्यापूर्वी मनात माझ्या जीवनातील दारिद्र्य आणि नकारात्मकता दूर हो असा संकल्प करावा. कारण हा अत्यंत गुप्त उपाय नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि काही दिवसातच अचानक धनप्राप्तीचे योग निर्माण करतो. मौनी अमावस्येला नकारात्मक ऊर्जा सर्वाधिक सक्रिय मानली जाते. त्यामुळे या दिवशी मिठाचा वापर विशेष प्रभावी ठरतो, कारण मिठात नकारात्मक कंपन शोषून घेण्याची क्षमता असल्याचे मानले जाते. पांढरा कपडा हा शुद्धतेचे प्रतीक आहे, म्हणून त्यात मीठ आणि नाणे बांधल्याने ऊर्जा अधिक स्थिर राहते. नाणे हे धनाचे प्रतीक असून ते लक्ष्मी तत्वाशी संबंधित मानले जाते. त्यामुळे मिठासोबत नाणे ठेवल्याने दारिद्र्य, खर्चवाढ आणि आर्थिक अडथळ्यांवर परिणाम होतो. हा उपाय कोणालाही न सांगता करण्यामागचे कारण म्हणजे उपाय करताना गोपनीयता ठेवल्यास त्याची ऊर्जा भंग पावत नाही. उशीखाली ठेवणे हे अवचेतन मनाशी जोडलेले मानले जाते. त्यामुळे झोपेतही मन धनाविषयक नकारात्मकता सोडून सकारात्मक संकल्प स्वीकारते. झोपण्यापूर्वी मनात केलेला संकल्प हा उपाय पूर्ण करतो आणि काही दिवसातच आर्थिक संधी, थांबलेले पैसे किंवा नवीन मार्ग खुले होऊ लागतात असे मानले जाते. चौथा उपाय, नशीब उजळण्यासाठी पिंपळाचे पूजन. मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून 7 वेळा शांतपणे प्रदक्षिणा घालाव्या आणि प्रत्येक फेरीत मनात माझे भाग्य जागृत हो असा संकल्प करावा. कारण मान्यतेनुसार पिंपळामध्ये देव, पितर आणि ग्रहशक्ती एकत्र वास करतात आणि या दिवशी केलेले पूजन आयुष्याला नवी दिशा देते. पाचवा उपाय, मानसिक शांतता व भाग्यवृद्धीसाठी जलदान उपाय. मौनी अमावस्येच्या दिवशी गरजू व्यक्तीला किंवा वाटसरूला शांतपणे पिण्याचे पाणी दान करावे आणि कोणताही अहंकार न ठेवता फक्त मनात समाधान ठेवावे. कारण या दिवशी केलेले जलदान केवळ पुण्य देत नाही, तर मनातील अस्वस्थता दूर करून नशीब हळूहळू उजळण्याची सुरुवात करते. सहावा उपाय, ऋणमुक्तीसाठी उधारी वस्तू परत देण्याचा उपाय. मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करून मन शांत ठेवत कोणाकडून घेतलेली लहानशी का होईना उधारी वस्तू, पैसे किंवा वचन परत करावे आणि मनात माझ्या जीवनातील ऋणबंध संपो असा संकल्प करावा. कारण या दिवशी दिलेले परतफेडीचे कर्म केवळ आर्थिक नव्हे तर कार्मिक ऋण ही कमी करून जीवनात स्थैर्य आणि प्रगतीचे मार्ग उघडते.
आता पाहूया सातवा उपाय. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी झाडू व मीठ यांचा उपाय. मौनी अमावस्येच्या संध्याकाळी घर स्वच्छ करून झाडूला थोडे खडे मीठ लावून घराच्या मुख्य दरवाजाजवळून आतल्या बाजूकडे हलक्या हाताने झाडावे आणि नंतर ते मीठ घराबाहेर टाकावे. कारण हा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढून सुख, शांती आणि सौभाग्याचा प्रवेश घडवून आणतो. आठवा उपाय, इच्छापूर्तीसाठी कागद संकल्प उपाय. मौनी अमावस्येच्या दिवशी एक स्वच्छ पांढरा कागद घेऊन त्यावर कोणालाही न सांगता आपली एक महत्त्वाची इच्छा लिहावी. तो कागद देवघरात ठेवून त्यावर दिवा लावावा आणि मौनात बसून काही काळ ध्यान करावे. कारण या दिवशी लिहिलेला संकल्प लवकर फळ देतो आणि देवी शक्तींचा आशीर्वाद प्राप्त होतो. नववा उपाय, ग्रहदोष शांतीसाठी तिळाचे दान उपाय. मौनी अमावस्येला काळे तीळ गरजू व्यक्तीला, ब्राह्मण किंवा मंदिरात दान करावे आणि दान देताना मनात कोणतीही अपेक्षा न ठेवता फक्त कृतज्ञता ठेवावी. कारण शास्त्रानुसार तीळदानामुळे शनी, राहू आणि पितृदोष शांत होऊन जीवनातील अडथळे हळूहळू दूर होऊ लागतात. दहावा उपाय, हरवलेली भाग्यरेषा जागृत करण्यासाठी दीप साक्षी उपाय. मौनी अमावस्येच्या रात्री घरातील एखाद्या शांत कोपऱ्यात तुपाचा दिवा लावून त्या दिव्याच्या ज्योतीकडे काही वेळ न बोलता एकटक पाहत बसावे आणि मनात आपल्या आयुष्यात येणाऱ्या सकारात्मक बदलांची कल्पना करावी. कारण या दिवशी दिव्याच्या साक्षीने केलेले मौन ध्यान अंतर्मन जागृत करून सुप्त नशीबरेषा पुन्हा सक्रिय करते. आता पाहूया पुढचा उपाय. नशीब जागृत करण्यासाठी उंबराच्या झाडाखाली दीप उपाय. मौनी अमावस्येच्या संध्याकाळी उंबराच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून झाडाला नमस्कार करत 7 वेळा शांतपणे प्रदक्षिणा घालाव्यात आणि प्रत्येक फेरीत मनात एकच संकल्प ठेवावा. कारण उंबराच्या झाडात पितृ आणि देवी शक्तींचा वास असतो आणि या दिवशी केलेला उपाय अचानक नशीब उजळतो. वाणी व आकर्षण शक्तीसाठी मौन जप उपाय. मौनी अमावस्येच्या दिवशी शक्य तितका वेळ मौन पाळून ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप करावा आणि कोणतीही तक्रार किंवा नकारात्मक विचार टाळावेत. कारण या दिवशी केलेला मानसिक जप वाणी, व्यक्तिमत्व आणि देवयोग अधिक प्रभावी बनवतो. घरात लक्ष्मी स्थिर करण्यासाठी तांदूळ व हळद उपाय. मौनी अमावस्येला संध्याकाळी थोडे तांदूळ आणि हळद एकत्र करून घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवावे आणि मनात माझ्या घरात धन, शांती आणि समृद्धी स्थिर राहो असा संकल्प करावा. कारण हा उपाय अधिक चंचलता कमी करून लक्ष्मी कृपा टिकवून ठेवतो.
भीती, काळजी आणि नकारात्मक विचार दूर करण्यासाठी मीठ आणि पाणीचा उपाय. मौनी अमावस्येच्या रात्री झोपण्यापूर्वी एका काचेच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात चिमूटभर मीठ टाकावे. ते भांडे उशीजवळ ठेवून मन शांत करावे आणि सकाळी उठल्यावर ते पाणी घराबाहेर ओतावे. कारण हा उपाय मनावर जमा झालेली नकारात्मक ऊर्जा शोषून घेऊन मानसिक शांतता आणि आत्मविश्वास वाढवतो. मौनी अमावस्येचा हा पवित्र दिवस वर्षातून फक्त एकदाच असा येतो, ज्या दिवशी केलेला छोटासा उपाय नशिबाची दिशा बदलू शकतो. हे उपाय करताना मन शुद्ध ठेवा, श्रद्धा ठेवा आणि मौनाची शक्ती अनुभवा, कारण खरी कृपा शांत मनावरच होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच गुप्त व दुर्मिळ उपायांसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण पुढचा उपाय तुमचं नशीब उजळू शकतो.